गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सेमी फायनल या मैदानातला चार बळतोय आणि चार मध्ये पाच गाड्या पळतात. पाच गाड्यात लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल टिटवी पळते, पड्याल कबाली पळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? आड्याल टिटवी का पड्याल कबाली, आड्याल मुशरफ का पड्याल सलगरी.
सेमी फायनल चारचा निकाल, सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी बाजीप्रेमी शाहू शाहू महेश पवार कपिल कराड ही गाडी झाली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला महेश पवार कापिल वडोली निळेश्वरकरांचा बाजी आणि उजवीला पळाला तनिष्का सागर राजे घाडगे मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरवली या बैलगाडी.